मी अर्चना विनोद गंगणे, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद तुळजापूर. आज इथं भाऊबीज भेट देण्यात आली. माझे पती विनोद पिटू भैया गंगणे हे 15 वर्ष झालं हे काम करत आहेत. इथून पुढं बी ते करणार आहेत. त्यांचं भरपूर सामाजिक कार्य आहे आणि लोक बी त्यांना भरपूर पाठिंबा देतात.
नेमकी भेट काय दिली आपण?
भाऊबीज भेट म्हणजे दिवाळीच्या वस्तू ज्या लागतात ते सगळंच आहे त्याच्यामध्ये.
किती कुटुंबांना दिले?
500 कुटुंबांना, 5000 कुटुंबांना.
कार्यक्रम घेत आहे.
हा दिवाळीनिमित्त जो कार्यक्रम आहे, ह्या वर्षीचं 16वं वर्ष आहे. एक वेळेस आमची आई वारली होती, त्यावेळेस आम्हाला दिवाळी करायची नव्हती. आमच्या घरात दिवाळी नसेल तो आपण ह्या गोरगरिबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा 500 किटचं सुरुवात केली.
इंगळे लाईन लावा, इंगळे खाली या.
500 नको 1000 झाले, 1,000 2000 झाले.
इंगळे इंगळे खाली या, खाली या, लाईन लावा जिजामाता.
आज सलग 3 वर्ष आहेत की 5000 कुटुंबाला आम्ही दरवर्षी दिवाळी भेट, भाऊबीज भेट म्हणून गोरगरिबाच्या कुटुंबाचा आनंद यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत. माझं जसं चालतंय तसं मी प्रयत्न करून माझ्या डोक्यात एखाद्या कल्पना येते, त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो. कारण आम्ही स्वतः एवढ्या गरीब परिस्थितीत इथपर्यंत आलेलो आहोत. काय काय स्वतःला बी आम्हाला दिवाळी मिळाली नव्हती. त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळाली पाहिजे, ही आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात, दुसऱ्यासाठी थोडं तरी जगा.
आज नेमकी काय भेट दिली आपण?
जी दिवाळीला जी लागते साबण, उटणं, जे आपलं जेवढं लागते तेल, रवा, गरा, बुंदीचे लाडू असतील, जे सगळं सामान लागते, चिवडा, शेंगदाणे, डाळे. पहिलं मी फॅन लावली सेट देतो. आता ती वरच्यावर किमती वाढलेल्या आहेत. अनेक कुटुंबापाशी पोचण्यासाठी आपण ते म्हणून ही करत असतो. मी हातात लहान लेकराला मनपसंतीचे ड्रेस घेतले आणि ते म्हणजे असं नाही तुम्ही कुठल्याही दुकानदाराला जाऊन विचारा मी त्याला ही दे तसलं ते म्हणलोच नाही, कारण गोरगरिबाची ही लेकरं आहेत, त्यांची बी चांगली दिवाळी व्हावी या उद्देशानं. कारण आता माझे लेकरं मोठे झाले, त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही. त्या लहान लेकराला जे आनंद आहे ती त्यांना कळावा मिळावा ह्यासाठी ती ह्यावेळेस कपडे घेतलेले आहेत.
तुळजापूर शहरवासियांना काय आवाहन करणार आहेत?
शहरातल्या लोकांना माझ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जे नगरसेवक म्हणून आम्ही जे काम केलेलं आहे आमच्या टीमनं, वास्तवात तुम्ही आज तुळजापूर शहरामध्ये हिंडता, तुम्हाला एवढं जर जाणवत आहे की जिल्ह्यामध्ये असा कुठला तालुका आहे, फक्त एकमेव तुळजापूर तालुका आहे, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रोड, नाल्या बऱ्यापैकी कामं झालेले आहेत. आणि आम्ही लोकांच्या डायरेक्ट घरापर्यंत जाऊन काम करतो, त्याच्यामुळं रामदादावर आमच्या टीमवर विश्वास ठेवून लोक आमच्यासोबत आहेत. कारण हे तुम्ही कसलाही सर्वे करा, नगर परिषदमध्ये आमची टीमच काम करू शकते. एक गोष्ट तुम्हाला आज आवर्जून एक सांगतो 2021ला आमच्या टीमची जी आहे बॉडी बरखास्त झालेली आहे. आज 4 वर्ष झालं प्रशासक आहे. हे विरोधक काय म्हणतात, हे काय करत नाहीत, हे काय करत नाही. ज्याला उद्या नगरसेवक व्हायचं, अध्यक्ष व्हायचंय, अरे कारभारच प्रशासकांकडे आहे आणि तुम्ही आमच्याकडे मोठं करता. आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांच्या आज बी कामं करून घेतो. पण तुमचं काम करून घेण्याची तुमची बुद्धिमत्ताच नाही एवढं सर.